नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, शीर्षक वाचल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल, काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते मुंबईतले बाबा सिद्दीकी, जे सुनील दत्त यांच्याबरोबर काँग्रेसमध्ये कामाला लागले, पुढे वांद्रे पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर दोन तीनदा निवडून आले, मंत्रीसुद्धा राज्यात झाले. त्यांनी आता अचानक काँग्रेस पक्षाला रामराम ठोकलाय, अलविदा केलंय आणि ते अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशकर्ते झालेत. पण आत्ता या क्षणी बाबा सिद्दीकी हे साधे आमदारसुद्धा नाहीत. त्यामुळे त्यांनी पक्ष बदलला किंवा ते कुठच्या पक्षात गेले तर त्याला फारसं महत्त्व नाही असं म्हटलं गेलं तर ते स्वाभाविक आहे आणि बरोबरसुद्धा आहे. पण ज्यावेळेला तुम्ही बाबा सिद्दीकी एवढंच नाव ऐकता आणि तेवढ्याच घटकाविषयी तुमचं विश्लेषण करता, तेव्हा बाबा सिद्दीकी कुठे आहेत त्यामुळे कशाचाही फरक पडत नाही हा निष्कर्ष बरोबर असतो. पण बाबा सिद्दीकी हा माजी आमदार, माजी मंत्री असला तरीही तो एकटा काँग्रेस पक्षात नव्हता, तर त्याचं कुटुंब, त्याचा परिवारसुद्धा काँग्रेस पक्षात होता. आणि या बाबा सिद्दीकीचा एक बेटा आहे ज्याचं नाव झिशान सिद्दीकी असं आहे. आपल्या पित्याच्या मतदारसंघात हा झिशान अली निवडून येऊ शकला नाही, कारण तिथे आता त्या मतदारसंघामध्ये भाजपचे मुंबईतले एक आक्रमक नेते आशिष शेलार यांनी आपला इतका मस्त जम बसवलेला आहे की जिथे बाबा सिद्दीकी टिकू शकत नाही तिथे त्यांचा बेटा झिशान सिद्दीकीसुद्धा टिकू शकणार नव्हता. साहजिकच त्याने मतदारसंघ बदलला आणि इतका नशीबवान होता की पडायला उभा राहिल्यानंतर तो आमदार होऊन गेला. हा सगळा बाबा सिद्दीकी, झिशान सिद्दीकी यांचा निवडणुकीचा इतिहास थोडा इंटरेस्टिंग आहे, कारण तो काँग्रेस पक्षाचा असण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेच्या कर्मदरिद्रीपणाचा इतिहास आहे. कर्मदरिद्रीपणाचा इतिहास आहे, कारण हा झिशान अली जिथे पडायला उभा राहिलं त्या मतदारसंघाचं नाव खेरवाडी किंवा वांद्रे पूर्व असं आहे. हा मतदारसंघ ज्या मतदारसंघामध्ये बाळासाहेबांचं निवासस्थान आणि मुंबईतलं एक कौतुकाचं निवासस्थान असलेल्या मातोश्रीचा समावेश होतो.
पण बाळासाहेब तिथे राहत होते तो खेरवाडी किंवा वांद्रे पूर्व हा शिवसेनेचा कधीही बालेकिल्ला नव्हता. अगदी शिवसेनेच्या स्थापनेपासून मला वाटते कमीत कमी 3-4 वेळेला शिवसेनेच्या उमेदवाराचा विधानसभेला त्या खेरवाडी मतदारसंघात पराभव झालेला आहे आणि पराभव होणारा उमेदवार किंवा शिवसेनेचा नेता कोणी ऐरागैरा नव्हता, तर मनोहर जोशी, नवलकर, दत्ताजी साळवी यांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना उभी करण्यात ज्याचा मोठा वाटा होता अशा मधुकरराव सरपोतदार यांचा तो मतदारसंघ होता. पण लगातार सरपोतदार तिथून पराभूत होत राहिले. कधी मेघजी छेडा किंवा असे चांदोरकर असे उमेदवार तिथून निवडून येत राहिले. मधुकर सरपोतदार फक्त एकदा तिथून निवडून आले आणि नंतर इमिजिएट विधानसभेनंतर लोकसभेची निवडणूक आली 95 नंतर, त्यावेळेला मला वाटते ते लोकसभेत निवडून गेले होते. सांगायचा मुद्दा असा की एक अपवाद सोडला तर सरपोतदारांना सुद्धा जी बांद्रे पूर्व ही मातोश्री जिथे स्थायी आहे त्या मतदारसंघात शिवसेनेला कधीही यश मिळवता आलं नव्हतं. तरी शिवसेनेचा गड असं मूर्ख पत्रकार सातत्याने सांगायचे, पण तो शिवसेनेचा गड कधीही नव्हता. <clears throat> अशा वेळेला त्या मतदारसंघामध्ये अतिशय धडपडीने उभा राहिलेला एक सामान्य शिवसैनिक होता, जो हळूहळू करत शिवसैनिकापासून गटप्रमुख, उपशाखा प्रमुख करून शाखा प्रमुख झाला. त्याचं नाव होतं प्रकाश बाळा सावंत. हा प्रकाश बाळा सावंत मला वाटते 2002मध्ये किंवा 2007मध्ये, सॉरी 2002मध्येच पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आला आणि आपल्या शिवसैनिक असलेल्या ढाच्यामध्ये आणि शैलीमध्ये काम करता करता त्याने आपल्या म्युन्सिपल वॉर्डच्या पलीकडच्या परिसरात देखील आपला दबदबा निर्माण केला होता. आणि याच मतदारसंघामध्ये बेहरमपाडा हे एक महापालिका वॉर्ड म्हणता येईल इतक्या आकाराची मुस्लिम वस्ती आहे. 30-35 हजारपर्यंत मुस्लिम मतदान आहे. अशा भागातून प्रकाश बाळा सावंत याने 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रतिकूल परिस्थिती असताना ती जागा म्हणजे बांद्रे पूर्व ही जागा <clears throat> शिवसेनेला जिंकून दाखवली. 2009 म्हटल्यावर तुमच्या लक्षात येणार नाही. 2009मध्ये पहिल्यांदा शिवसेनेतून बाहेर पडून वेगळा पक्ष स्थापन केलेले राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मुंबईत शिवसेनेला आणि तिच्यासोबत भारतीय जनता पक्षाला दणका दिलेला होता. मनसेचे 6 आमदार मुंबईत निवडून आले, भाजपचे 5 आले आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली फक्त 4 आमदार मुंबईत निवडून आले आणि त्यामध्ये शिवसेनेला सणसणीत दणका बसला होता. ज्या परेलमधून शिवसेनेचा पहिला आमदार विधानसभेवर निवडून आला होता, ज्याचं नाव वामनराव महाडिक होतं, त्या परेल मतदारसंघामध्ये 2009 साली मनसेकडून शिवसेना पराभूत झाली होती बाळा नांदगावकरकडून आणि मनसेचे 6 आमदार मुंबईत निवडून आले. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे 4 आमदार फक्त निवडून आले. उद्धव ठाकरे यांच्या कर्तृत्वाची आणि नेतृत्वाची ही सगळ्यात मोठी साक्ष आहे किंवा हा सगळ्यात मोठा निकष आहे की उद्धव ठाकरे यांनी शिवसेना पदोपदी आपल्या अहंकाराने कशी खच्ची करून टाकली त्याचा हा पुरावा आहे. आणि त्यामुळे सुभाष देसाई यांच्यासारखा एक अनुभवी वरिष्ठ संघटक असा नेता गोरेगावात सुद्धा 2009मध्ये पराभूत झाला. अशा वेळेला वांद्रे पूर्व हा शिवसेनेचा गड, बालेकिल्ला वगैरे नसताना ती जागा नव्याने प्रकाश बाळा सावंतने जिंकून दाखवली होती आणि मुस्लिम मतांच्या गठ्ठ्यावर जिंकून दाखवली होती तो प्रकाश बाळा सावंत. आणि तेव्हाच नाही, 2014मध्ये शिवसेना भाजप युती फुटली, शिवसेना भाजपसुद्धा एकमेकाविरुद्ध लढले, तेव्हा जी जागा शिवसेनेने प्रामुख्याने राखली त्यामध्ये सुद्धा या वांद्रे पूर्व जागेचा समावेश होतो. परत एकदा दुसऱ्यांदा प्रकाश बाळा सावंत तिथून निवडून आला. म्हणजे उद्धव ठाकरे किंवा इतर कुठच्याही कारणास्तव जो वांद्रे पूर्व हा शिवसेनेचा बालेकिल्ला नव्हता, तो प्रकाश बाळा सावंत नावाच्या एका सामान्य शिवसैनिकाने, गटप्रमुखाने, उपशाखा प्रमुखाने, नगरसेवकाने आमदार म्हणून दोनदा जिंकून दाखवला होता. आणि तो किल्ला ढासळून टाकण्याचं सगळ्यात मोठं कर्तृत्व कोणी दाखवलं असेल तर त्या माणसाचं नाव उद्धव ठाकरे आहे आणि त्यांचा गोतावळा अनिल परब वगैरे वगैरे.
आणि अनिल परब, उद्धव ठाकरे यांनी जो वांद्रे पूर्वचा किल्ला ढासळून टाकला त्यालाच त्याचं वरदान मिळून झिशान सिद्दीकी हे बाबा सिद्दीकी यांचे सुपुत्र वांद्रे पूर्वमधून पित्याचं कुठलंही पूर्व काम नसताना निवडून आले. त्याचं श्रेय बाबा सिद्दीकींना असण्यापेक्षा उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांना आहे. 2009मध्ये, 2014मध्ये ती जागा जिंकल्यानंतर अल्पावधीतच प्रकाश बाळा सावंत यांचं कर्करोगाने निधन झालं, तेव्हा त्यांच्या पत्नीला तृप्ती सावंत यांना तिथून शिवसेनेतर्फे उमेदवारी देण्यात आली होती. जशी काही 2 वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी अंधेरी पूर्वला ऋतुजा लटके या रमेश लटकेंच्या पत्नीला उमेदवारी देण्यात आली होती, तसं तृप्ती सावंत यांना उभं करण्यात आलं आणि तृप्ती सावंत ह्या पोटनिवडणुकीमध्ये इतक्या अटीतटीने लढल्या की त्यांच्या विरोधात तेव्हा काँग्रेसतर्फे नारायण राणेंना उभं करण्यात आलं होतं. नारायण राणेंच्या प्रचाराला खुद्द शरद पवार आलेले होते की ज्या नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं बाळासाहेबांनी वगैरे वगैरे कौतुक पवारांनी सांगितलेली आहेत. पण त्याही नारायण राणेंचा पराभव प्रकाश बाळा सावंतच्या विधवा पत्नीने करून दाखवला होता. इतका प्रकाश बाळा सावंतने शिवसेनेसाठी वांद्रे पूर्व हा बालेकिल्ला केला होता. पण 2019च्या निवडणुकीत त्या तृप्ती सावंतना बाजूला करून अनिल परब, उद्धव ठाकरे वगैरे मंडळींनी विश्वनाथ महाडेश्वर या माजी महापौरांना वांद्रे पूर्वमधून उमेदवारी दिली आणि तृप्ती सावंतनी बंडखोरी केली. त्या मतविभागणीचा फायदा झिशान सिद्दीकीला मिळाला. नाहीतर वांद्रे पश्चिममध्ये आपल्या बापाचं कर्तृत्व असताना बेटा झिशान हा पूर्व वांद्र्याला उभा राहिला, तो पराभवाला उभा राहिला होता. कारण मोदी लाट आणि सगळं होतं, तुम्हाला माहिती आहे. काँग्रेसची मुंबईत लागोपाठ धुळधाण उडत होती लोकसभा विधानसभा. अशा वेळेला झिशान सिद्दीकी हा वांद्रे पूर्वला उभा राहिला होता, तेव्हा क्लिअर कट होतं, त्याला पराभूत होण्यासाठीच उभं केलं होतं. पण उद्धव ठाकरेंची कृपा काय महान असते की त्यांनी आपला हक्काचा असलेला बाळा सावंतचा मतदारसंघ मतविभागणी घडवून झिशान सिद्दीकीला वांद्रे पूर्वमधून आमदार होण्याचं वरदान दिलं.
हा सगळा इतिहास मुद्दाम सांगितला मित्रांनो, मुद्दाम सांगितला. आणि तुम्हाला माहिती आहे की 2019 नंतर उद्धव ठाकरे यांनी मतदाराशी दगाबाजी केली, भाजप या मित्राशी दगाबाजी केली आणि मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या पक्षाबरोबर उद्धव ठाकरे गेले. त्यामुळे ज्यांना ज्या आपल्याच उमेदवारांच्या मतविभागणीतून ज्याला आमदार करण्याचं वरदान उद्धव ठाकरेंनी दिलं होतं तो झिशान सिद्दीकीसुद्धा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने विधानसभेत बहुमताला उभा राहिला होता. आता आपण आजच्या परिस्थितीकडे येऊ. बाबा सिद्दीकी यांनी आता जेव्हा निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी हा अधिकृत पक्ष अजितदादांना देण्यात आला तेव्हा सुनील दत्त यांच्या कन्या ज्या दोनदा खासदार होत्या प्रिया दत्त यांच्याशी बातचीत करून आणि मिलिंद देवरा यांच्या मार्गदर्शनाखाली अजितदादांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि साहजिकच चर्चा सुरू झाली की बाबा आला तर बेटा कधी येणार, का बेटा काँग्रेसमध्येच राहणार? या पार्श्वभूमीवर जेव्हा वेगवेगळ्या चॅनेलच्या पत्रकारांनी झिशान सिद्दीकीला गाठलं तेव्हा त्याने आपण अजूनही काँग्रेसमध्ये आहोत याची ग्वाही दिली. पण ती ग्वाही देताना काँग्रेसच्या नेतृत्वावर आणि त्यापेक्षाही तावा तावाने उद्धव ठाकरे यांच्यावर जो हल्ला केला आहे तो लक्षात घेण्यासारखा आहे. याचं कारण असं की बाबा सिद्दीकी यांचा जो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादांच्या गटामध्ये प्रवेश झाला त्यासाठी उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा वांद्रे पूर्वला आलेले होते आणि त्याच विभागाचा आमदार असल्यामुळे झिशान सिद्दीकीचं आमदार म्हणून त्यांनी थाटलेलं नवं कार्यालय किंवा आमदार झाल्यानंतरचं कार्यालय वांद्रे पूर्वमध्ये आहे आणि ते कलानगर किंवा मातोश्रीपासून अगदी जवळ आहे. आणि ती वेदना झिशान सिद्दीकीने व्यक्त केली की मी काँग्रेस पक्षाचा आहे, मी विरोधी पक्षाचा आहे, अजितदादा ज्या महायुतीत आहेत त्याच्या विरुद्ध असलेल्या महाविकास आघाडीचा मी आमदार आहे, पण महाविकास आघाडीचा आमदार म्हणून उद्धव ठाकरे यांच्या बहुमताला हातभार लावणारा, पाठिंबा देणारा असा मी आमदार, त्यांच्या घरापासून अगदी जवळ माझं कार्यालय आहे, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना किंवा नंतर कधीही एकदासुद्धा झिशान सिद्दीकीच्या कार्यालयाला भेट द्यायला आलेले नव्हते.
पण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेलेलो नसताना माझ्या वडिलांच्या पक्षप्रवेशासाठी वांद्रे पूर्वला आलेले उपमुख्यमंत्री अजितदादा मात्र पक्षाचा विधिनिषेध न बाळगता एका काँग्रेस आमदाराच्या म्हणजे झिशान सिद्दीकीच्या कार्यालयात अगत्याने आले, विचारपूस केली. मला त्याचा अभिमान आहे. म्हणजे ज्या मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री व्हायला पाठिंबा दिला त्याच्या विरुद्ध दुगाड्या झाडताना झिशान सिद्दीकी अजितदादांचं गुणगान करतोय. पण ते गुणगान बाजूला ठेवा, बाप तिकडे गेला तर मुलगा गुणगान करणार. पण मुद्दा असा आहे की ज्या वेळेला सगळे पत्रकार मीडिया मराठीतले उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे म्हणतात, तेव्हा त्यांना पाठिंबा देणाऱ्या आमदाराची सहानुभूती बघा. अजूनही जो आमदार महाविकास आघाडीतच आहे तो महायुतीच्या उपमुख्यमंत्र्याचं कौतुक करतो आणि ते कौतुक करताना तुलना उद्धव ठाकरे यांच्यासारख्या निष्क्रिय नाकर्त्या मुख्यमंत्र्याशी तुलना करतो. माझ्या पाठिंब्यावर जो माणूस मुख्यमंत्री झाला त्या मुख्यमंत्र्याच्या वांद्रे पूर्वमधल्या कुठल्याही कार्यक्रमाचं साधं आमंत्रण मला मिळत नव्हतं. माझ्या कार्यालयात माझा मुख्यमंत्री कधी आला नाही. ही तक्रार जेव्हा झिशान सिद्दीकीसारखा माणूस करतो तर मग सामान्य माणसाची काय अवस्था असेल याची कल्पना करा. काल परवा तो अभिषेक घोसाळकर त्या काय त्या गँगवॉर किंवा काय असेल त्याच्यात मारला गेला, त्याच्याविषयी दोन अश्रू आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या डोळ्यात आले नाही. पण त्याच्या मृत्यूचं सुद्धा राजकारण तात्काळ सुरू झालं. आपला एक माणूस मारला गेलाय, दोनदा निवडून आलेला आपला एक माजी नगरसेवक मारला गेलाय, ज्याची पत्नी आपल्या पक्षाची आजही नगरसेवक होती काल परवापर्यंत, त्याच्याविषयी सहानुभूती उद्धव ठाकरे नाही का? तो मेला त्याचं राजकीय भांडवल करायचं, पण त्याच्यासाठी दोन अश्रू यांच्या डोळ्यात येत नाहीत. ही उद्धव ठाकरेंची ख्याती आहे आणि मराठी माध्यमांना या उद्धव ठाकरेंविषयी जनमानसात सहानुभूती वाटते, ज्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नाकर्त्या कारकिर्दीमुळे शेकडोच्या संख्येने लोक करोनामध्ये उपचाराअभावी, व्यवस्थेअभावी तडफडून तडफडून मेले. हे खिचडीतले पैसे खात होते, हे बॉडी बॅगमधले पैसे खात होते, हे करोना सेंटर उभारण्यातले भ्रष्टाचार करत होते, त्यांच्याविषयी जनतेला सहानुभूती आहे. म्हणजे खाटकाविषयी बोकडाला सहानुभूती असावी, चिकन खाणाऱ्याविषयी चिकनला सहानुभूती असावी, हा कुठला मराठी पत्रकारितेचा नवा आविष्कार आहे हे माझ्या तरी आवाक्या पलीकडचा आहे, पण तो वेगळा विषय आहे. आज मी एवढंच सांगेन की जर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री होण्यासाठी बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या काँग्रेस पक्षाचा झिशान सिद्दीकीसारखा एक तरुण उमेदवार आमदार असं बोलत असेल आणि उद्धव ठाकरेंना दुगाण्या देत अजितदादांचं गुणगान करणार असेल तर असा सामान्य मतदार उद्धव ठाकरेंना येत्या निवडणुकीत काय धडा शिकवणार आहे याची कल्पना करा. एक तर त्यांनी आपल्याच, आपण जिथे मतदान करतो, उद्धव ठाकरे खेरवाडीत मतदान करतात, त्या मतदारसंघातला आपल्याच पक्षाचा प्रकाश बाळा सावंतने उभा केलेला बालेकिल्ला उद्ध्वस्त करून टाकला. त्याच्या पत्नीला पक्ष सोडून भारतीय जनता पक्षात जायला भाग पाडलं आणि काँग्रेसचा आमदार निवडून आणला. हे पक्षवाढीसाठी उद्धव ठाकरे यांनी केलेलं महान कार्य आहे. जिथे जिथे शक्य आहे तिथे शिवसेना मोडीत कशी निघेल यासाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, अनिल परब हे अहोरात्र लढत असतात, कष्ट उपसत असतात. त्यासाठी कट्टर शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक उद्धव ठाकरेंना सहानुभूती दाखवेल. ज्यांनी गेल्या 50 वर्षात वारंवार शिवसेनेला मतं दिली, बाळासाहेबांवर प्रेम केलं, त्यापैकी कोणाच्याही मनात उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूती असू शकत नाही. हां, भाजपवर राग असलेले लोक आजही उद्धव ठाकरेंच्या सोबत राहतील, पण जो खरा शिवसैनिक आहे, जो खरा शिवसेना प्रेमी आहे, तो शक्य असेल तिथे तिथे उद्धव ठाकरे यांना राजकारणातून संपवल्याशिवाय राहणार नाही. याची काल परवा त्यांना पाठिंबा देणाऱ्या काँग्रेसच्या आमदाराने दिलेली साक्ष म्हणून झिशान सिद्दीकीकडे बघावं लागेल. अर्थात विधानसभेची मुदत शिल्लक आहे, त्याच्या आधी झिशान सिद्दीकी काही करण्याची शक्यता नाही. वडिलांचं ठीक आहे, ते आमदार नाही, ते गेले अजितदादांकडे. बेटा थांबण्याची बिलकुल शक्यता नाही. पित्याला शुभेच्छा देतो तेव्हा तो उद्या त्याच वाटेवर असतो. झिशान सिद्दीकी गेल्यामुळे शिवसेनेचं थेट काही नुकसान होणार नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या तृप्ती सावंत भाजपला उद्धव ठाकरेंनीच वांद्रे पूर्व जिंकण्यासाठी सोपवलेला एक उत्तम उमेदवार आहे.
पुढल्या काळात वांद्रे पूर्व हा भाजपसाठी बालेकिल्ला होणार आहे, पण तो बालेकिल्ला उभारणाऱ्या कट्टर शिवसैनिकाचं नाव प्रकाश बाळा सावंत असेल, ज्याची पत्नी पुढल्या काळात भाजपचा आमदार म्हणून तिथून निवडून येणार आहे. झिशान सिद्दीकीचं काय होईल मला माहीत नाही. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.